नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण ज्ञानराधाविषयी काही महत्त्वाची बातमी आणि महत्त्वाची टिप्पणी या संदर्भात आपण मांडणार आहोत. नेमकं ज्ञानराधावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे का नाही, या संदर्भात आपण बोलण्यासाठी आज इथं आलो आहोत. आपल्यासोबत ॲडव्होकेट मिसाळ सर आहेत, यांच्याशी आपण चर्चा करूया. नेमकं या ज्ञानराधावर गुन्हे दाखल होणे योग्य आहे का, या संदर्भात आपण बोलूया. काय वाटतंय सर, आता ज्ञानराधावर गुन्हे दाखल होत आहेत, तर या प्रकारचे गुन्हे दाखल होणे अपेक्षित आहे का?
माझं जेवढं ज्ञान आहे, अनुभव आहे आणि अभ्यास आहे, त्या अनुषंगाने मी ठेवीदारांना असं सांगेल की ज्ञानराधा असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम असेल, अजून कोणतीही असेल, यामध्ये ठेवीदारांनी प्रथमतः कंपेअर करावं की मी आत्ता जेवढ्या मल्टीस्टेटचे नावं घेतले त्याहीपेक्षा जास्त मल्टीस्टेट महाराष्ट्रामध्ये अशा आहेत की ज्या दिवाळखोरीमध्ये निघालेल्या आहेत आणि त्यांचे चेअरमन, संचालक कोणाचाही संपर्क होत नाही. परंतु कुटे साहेबांना शिष्टमंडळ भेटतं, SP साहेब त्यांच्याशी संपर्क करून देतात आणि वेळोवेळी त्या ज्ञानराधा बँकेच्या ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी ज्या हालचाली चालू आहेत त्याचे अपडेट प्रत्येक 8 दिवसाला शिष्टमंडळाला आणि सार्वजनिक लोकांना दिली जाते. तर या ठिकाणी ठेवीदारांनी असा विचार केला पाहिजे किंवा जर पैसे त्यांना बुडवायचे असते तर ते लोकांसमोर आले नसते, ठेवीदारांचं जे शिष्टमंडळ आहे त्यांना ते भेटले नसते. आणि सर्वात महत्वाची बाब अशी आहे की गुन्हे दाखल झाले म्हणजे गुन्हा सिद्ध झाला असं होत नाही किंवा गुन्हे दाखल केले म्हणजे पैसे मिळतीलच असंही नाही, कारण त्याची एक विशिष्ट न्यायालयीन प्रक्रिया असते. सुरुवातीला तुम्ही जर पोलीस स्टेशनला FIR केला तर त्याचा तपास घेतला जातो. तपास पूर्ण करून नंतर न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल केलं जातं. त्या ठिकाणी नैसर्गिक न्याय तत्वानुसार वादी आणि प्रतिवादी दोघांचे म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि त्यामध्ये प्रतिवादीला त्या अनुषंगाने विचारणा केली जाते किंवा यांच्या पैशाचं काय आपण नियोजन करत आहात. त्यावेळी ते कोर्टामध्ये सांगू शकतात की आमचं असं असं काम आहे, हे एवढं एवढं झालेलं आहे, एवढं नडलं आहे, यामध्ये एवढ्या तांत्रिक अडचणी आहेत आणि आमच्या तांत्रिक अडचणी सॉल्व्ह झाल्या की आम्ही ठेवीदारांचे पैसे वाटप करणार आहोत. आणि तांत्रिक अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, संस्थेलाही असतात, सर्वांना असतात. त्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी वेळ लागत असतो आणि तो द्यावा लागत असतो. जसा आजपर्यंत सर्वांनी संयम बाळगला तसं अजून आता लक्षात घेतलं पाहिजे ठेवीदारांनी की सुरुवातीला महिन्यावर होतं की 2 महिन्याने, 3 महिन्याने, आता काही दिवसावर आले.
8 दिवस थांबा, 10 दिवस थांबा, 4 दिवस थांबा. आता हेच तासावर येणार आहे की तासभर थांबा, 2 तास थांबा, नंतर हीच गोष्ट मिनिटावर येणार आहे. हे ठेवीदारांनी अगदी समंजसपणे समजून घेतलं पाहिजे. आणि जर हे समजून घेतलं नाही, गुन्हे दाखल झाले आणि कोर्टाने जर विचारणा केली की बुवा तुम्ही पैसे कसे देणार आहे, ते सरळ सांगतील आम्ही इन्स्टॉलमेंट पद्धतीने पैसे देणार आहोत, यासाठी आम्हाला आमच्या तांत्रिक बाबी पूर्ण करण्यासाठी वेळ लागणार आहे. कोर्ट ते मान्य करतो. जर फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीने सांगितलं माझे पैसे येणार आहेत, माझ्या या तांत्रिक अडचणीस्तव ते अडकलेले आहेत आणि मला एवढ्या महिन्याचा कालावधी लागणार आहे, कोर्ट ही गोष्ट मान्य करतो, कोर्ट तेवढा वेळ देतं. आणि दुसऱ्याही तारखेला जर पुन्हा काही नवीन तांत्रिक अडचण सांगितली ते सुद्धा मान्य करतं. या ठिकाणी न्यायालयामध्ये म्हणजे असं नाहीये की गुन्हा दाखल झाला आणि आरोपपत्र कोर्टासमोर आलं की लगेच शिक्षा होते, अजिबात नाही. त्याची एक विशिष्ट प्रक्रिया असते, ती एका विशिष्ट प्रक्रियेतून सर्वांना जावं लागतं. आणि मुळात मुद्दा असा आहे की ते पैसे द्यायला तयार आहे. प्रश्न असा आहे की लोकांना आता अनावर झालेला आहे. आपण सर्वांचं मान्य करू की सर्वांना अडचणी आहेत. मी सुद्धा प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये आहे, माझेही त्या ठिकाणी पैसे अडकलेले आहेत, परंतु मी अद्यापपर्यंत कोणतंही टोकाचं पाऊल उचललेलं नाही, कारण मी न्यायालयीन प्रक्रिया जाणतो, न्यायालयीन प्रक्रियेबद्दल मला ज्ञान आहे. तर मी ठेवीदार बंधूंना एवढंच म्हणजे नम्रतेचं आवाहन करतो की बाबा पॅनिक होऊ नका विनाकारण, तुमचे पैसे मिळणारच आहेत. कदाचित 10 दिवसाऐवजी 15 दिवस लागतील, मी असं समजतो अजून महिना लागेल, परंतु कुटे साहेब कोणाचाही रुपया ठेवणार नाहीत. ते भलही त्यांचं काय असेल ते सगळं विकून अजून काय करून त्यांना जे जे करता येईल ते करून ते लोकांचे पैसे देणार आहेत. हा माझा वैयक्तिक आत्मविश्वास आहे आणि ठेवीदाराने यावर सुद्धा विश्वास ठेवावा. आजपर्यंत जसा ठेवलाय तसा त्यांना थोडा वेळ द्यावा. आणि अजूनही काही तांत्रिक अडचणीस्तव काही लांबणीवर पडलं तर विनाकारण पॅनिक होऊ नये, कारण जितके कोर्टामध्ये गुन्हे दाखल होणार तितके पैसे वाटपाला विलंब लागणार. मग तुम्हाला नेमके पैसे पाहिजे का विलंबावरती जायचे हे ज्याचा त्याचा निर्णय आहे. वैयक्तिक मला जर विचारलं तर ॲडव्होकेट नात्याने मी अद्यापपर्यंत त्या गोष्टीवर कोणतीही कारवाई केलेली नाही आणि मला करायची देखील नाही, कारण पैसे हे मिळणार आहेत.
आता कुटे साहेब सांगतायत की विदेशी फंड त्यांचा येणार आहे, त्या संदर्भात म्हणजे खरंच असे विदेशी फंड येतात का, ते त्यांना मिळू शकतील का?
हो, मिळू शकतात विदेशी फंड, कारण त्यांच्या कंपन्या आहेत, विविध कंपन्या आहेत, विविध कंपन्यांचे शेअर्स ते फॉर एक्झाम्पल तुम्ही शेअर मार्केटमध्ये तुम्ही एक डीमॅट अकाउंट खोललं की कुठूनही कोणत्याही कंपनीचे शेअर्स देश विदेशातले खरेदी करू शकता, विकू शकता. त्यांच्या तर स्वतःच्या मालकीच्या कंपन्या आहेत, ते स्वतःच्या मालकीच्या कंपन्याचा विशिष्ट भाग शेअर्स विकून त्या माध्यमातून फंड उभा करू शकतात. मग आता या ठिकाणी शिष्टमंडळ आहे, त्या शिष्टमंडळाने ते पाहिलं पाहिजे.
शिष्टमंडळाने ते कागदपत्र पाहिले पाहिजेत आणि ते समजून घेतले पाहिजेत आणि काय परिस्थिती आहे ती प्रत्यक्ष लोकांना सांगितली पाहिजे, ठेवीदारांना सांगितली पाहिजे. आता ते कागद दाखवतायत, या शिष्टमंडळाला कितपत समजतायत हा त्यांच्या ज्ञानाचा भाग आहे, तो काय माझ्या ज्ञानाचा भाग नाहीये, कारण मी ते पाहायला गेलोच नाही आणि मला ते पाहायला जायचंही नाही. त्यामुळे फंड वगैरे मिळत असतात, आणता येतात, कंपनीचे समभाग विकता येतात, याबद्दल कोणतीच शंका नाही.
आता त्या कंपनीच्या म्हणजे असं म्हणणं आहे, कुटे साहेबाचं देखील म्हणणं आहे की गुन्हे दाखल झाल्यानंतर तो फंड येण्यास विलंब होतो, हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही, यामध्ये थोडासा मला संशय आहे, कारण जोपर्यंत पोलीस रिकमेंडेड करत नाहीत, जोपर्यंत न्यायालय रिकमेंडेड करत नाही किंवा त्यांना सजेस्ट करत नाही RBIला किंवा शिफारस करत नाही, तोपर्यंत कोणाचंही अकाउंट होल्ड केलं जात नाही. हा, त्यांनी सरळरित्या असं लोकांना सांगावं की असं सांगण्यापेक्षा की बाबांनो अजून एक महिना वेळ लागणार आहे. आणि मी पहिल्यापासून त्यांच्या त्या जे प्रशासन आहे त्यांना हेच सांगतोय, तुम्ही चुकीच्या तारखा देऊ नका, लोकांना विनाकारण व्हायलंट करू नका. परंतु ती बाब त्यांनी समजून घेतली पाहिजे आणि जी सत्य गोष्ट आहे, होल्ड कशामुळे आहे, न्यायालयीन गुन्ह्यामुळे म्हणजे गुन्हे दाखल झाले म्हणून होल्ड होत नाही, कारण पोलिसांनी अद्यापर्यंत तशी शिफारस केलेलीच नाही किंवा न्यायालयाने अद्यापर्यंत कोणतंही प्रकरण न्यायालयासमोर हे झालेलं नाही, सुनावणीला आलेलं नाही, त्यामुळे न्यायालयाने तसा अद्यापर्यंत आदेश दिलेला नाही. मग नेमकं काय आहे हे कुटे साहेबांनीच लोकांना सांगावं, ठेवीदारांना सांगावं आणि लोक ते मान्य करतील किंवा त्या शिष्टमंडळाने ते कागदपत्र बघून म्हणजे ठेवीदारांना तसं सांगावं, ते मान्य करतील.
आता ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळू शकतात का, हा देखील मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.
ठेवीदारांना नक्कीच पैसे मिळणार आहेत, परंतु त्यासाठी आजपर्यंत जसा संयम बाळगला तसा त्यांना संयम बाळगावा लागेल, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार आणि शिष्टमंडळाच्या म्हणण्यानुसार 99% प्रोसिजर पूर्ण होत आलेली आहे, कुठंतरी 1% नडलेलं आहे. आणि आपण बाजारामध्ये जरी गेलो तरी पिशवी तुटली तर आपल्याला दुकानात जाऊन नवी आणेपर्यंत ते भाजीपाला कुठेतरी ठेवावा लागतो, भरून घ्यावा लागतो आणि नंतर तो घरी आणावा लागतो आणि नंतर तो खाल्ला जातो. तर त्या अशाच प्रकारे त्यांच्या फंडाची गोष्ट आहे, ते फंड रिलीज होण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्यांचा त्यांना माहिती आहे. ज्या अर्थी 99% झाले, 1% नडले, ते आज ना उद्या सॉल्व्ह होणार आहे. आणि शिष्टमंडळाने ते प्रत्यक्ष पाहिलं पाहिजे, विचारलं पाहिजे, ते त्यांचा भाग आहे, कारण शिष्टमंडळ तयारच कशासाठी केलंय तर ते त्यांनी समजून घेतलं पाहिजे शिष्टमंडळाने रियालिटी काय आहे.
आता शिष्टमंडळ त्यांना भेटतंय, बोलतंय, परंतु शिष्टमंडळाचीच भूमिका महत्वाची आहे. त्यांनी 21 तारीख दिली होती, तर 20 तारखेलाच शिष्टमंडळाने या या संदर्भात खुलासा केला होता की त्यांचे पैसे मिळणार नाहीत. नेमकं मग आता याच्यावर शिष्टमंडळाचं काही म्हणजे आक्षेपार्ह आहे का?
मला असं वाटत नाही आक्षेप आहे म्हणून, कारण तांत्रिक बाब असते. आपण जरीही समोरच्याला किती छातीठोकपणे सांगितलं की मी 8 दिवसामध्ये मी तुमचे पैसे देईन, परंतु 8व्या दिवशी नेमका काय प्रॉब्लेम उद्भवतो, 8चे 10 होऊ शकतात, 10चे 20ही होऊ शकतात. तर ही समजून घेण्याची बाब आहे, ही पॅनिक होण्याची, व्हायलंट होण्याची बाबच नाहीये. कारण तुम्ही आता 4-5 महिने दम खाल्लायच ना, मग अजून 1 महिना गृहीत धरा. काय कालपर्यंत तुम्हाला अडचणी होत्या, कुणाचे लग्न होते, कुणी आजारी होतं, मीही आजारी आहे वैयक्तिक स्वतः, परंतु मीही दवाखान्यात आता जात नाही, मीही आता कोर्टामध्ये प्रॅक्टिस करत नाही. मग मी त्यांच्या दारात जाऊन बसायचं का की मी मरायला लागलो? पैसे येणार आहे, पैसे देणार आहे, परंतु कुठंतरी सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. 6 महिने थांबला, अजून 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर थांबा, नंतर तुमचे मार्ग तुम्हाला मोकळे आहेत.
आता सांगितल्याप्रमाणे की आणखीन काही दिवस त्यांना देणं आवश्यक आहे. त्यांचे पैसे मिळणारच आहेत, परंतु थोडा विलंब होईल, पण पैसे मिळतीलच अशी अपेक्षा ॲडव्होकेट मिसाळ यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन क्षीरसागर सर, मी नितेश उपाध्ये, बीड.